स्थापन झालेली आहे. तर एकदम मंदिराची जी उंची आहे ती किती आहे आणि कळसाची उंची किती आहे?
या मंदिराची उंची झोत्यापर्यंत ज्याला आपण म्हणतो बेसिमेंट हे जवळपास 10 फुटाचं आहे आणि 10 फुटाचं जे काही लेंटल लेवलपर्यंत 10 फूट आणि त्यांच्यानंतर मंदिर जो आहे हे मंदिर जवळपास 51 फूट, 51 फूट म्हणजे जमिनीपासून जवळपास या मंदिराची उंची 61 फूट आणि त्यावर जवळपास 4 फुटाचा कलश आहे आणि हा कलश जवळपास 22,000 रुपयाचा कलश आहे. आणि गावातल्या प्रत्येक भगिनींनी काही फुल नाही फुलाची पाकळी 81 सोन्याचे मणी दिले आणि त्या मण्याचं पाणी करून आपण त्या ठिकाणी त्या कलशाला सोन्याचा मुलावा सुद्धा दिलेला आहे. आणि हे जे कारागीर आहे बालाजी पाटील माळा कोळीचे जे काय आमचे कारागीर आहेत खेडकर पाटील वगैरे, त्यांनी मोलाचं असं सहकार्य केलं. एक बाळू पद्मे म्हणून आमचे बोरीचे आहेत, त्यांनी सुद्धा सहकार्य केलं. आणि हा सार्वजनिक कार्यक्रम आजच्या या युगामध्ये स्वतः भारतीय बैठक हे करणे आणि माणसे जेवू घालणे, आज बफे सिस्टीम निघलेली आहे. परंतु आमचं गाव जरी छोटा असेल परंतु या गावातली जी एकी आहे किंवा जे काही युनिटी आहे ही अतिशय चांगली आहे. जवळपास 16 जाती धर्माचे लोक या गावात गुन्ह्यागोविंदाने राहतात, परंतु सार्वजनिक कार्यक्रमामध्ये प्रत्येकांचा सहभाग असतो आणि सांगलेलं जे काही काम आहे ते पुरेपूर ते बजावतात. जी जबाबदारी ज्या माणसाकडे टाकलेली आहे ती पुरेपूर 100% ते बजावतात आणि यांच्या सहकार्यामुळेच एवढा कार्यक्रम करणं हे म्हणजे शक्य झालेलं आहे. आज आमचे सखारामजी मिरटकर असतील, त्यांचे सहकारी असतील, या हनुमान मंदिरामध्ये दररोज सकाळ सायंकाळ एक आरती असते. आणि मुक्तादेवीचं मंदिर जे आहे, मुक्तादेवीच्या मंदिरात श्रीमती सुशीलाबाई सुभाषरावजी पोले राहणार धारमाथा, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली यांनी विठ्ठल रुक्माई मूर्तीची त्या ठिकाणी मूर्ती सप्रेम भेट या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या मूर्तीची सुद्धा विधिवत पूजा करून आज विठ्ठल रुक्माई मंदिर मूर्तीची सुद्धा स्थापना झालेली आहे. त्यांचं योगदान अतिशय मोलाचं मिळालेलं आहे. तर आज कलशरोहण आणि विठ्ठल रुक्माई मूर्ती यांची स्थापना झाली. हा दुहेरी योग आहे, दुग्ध शर्करा या ठिकाणी झालेला आहे. या गावामध्ये सर्व लोकांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी आपल्याला सहकार्य केलं. बाहेरगावून राहणारी जी मंडळी आहे केलं, त्याबद्दल हा कार्यक्रम अतिशय चांगला झाला. त्याबद्दल मी सर्वांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. आणि
जसं जसं प्रत्येक गावाला ग्रामदैवत असते तसं आपल्या इथे जाम नाईक क्रमांक 2 मध्ये ग्रामदेवतेबद्दलची थोडीफार माहिती सांगू शकता का?
मी प्रदीप मोहटे, ग्रामस्थ तथा माजी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा जाम नाईक क्रमांक 2. ज्या पद्धतीनं प्रत्येक गावाला ग्रामदेवता असते, तसेच आमच्या जामनाईक क्रमांक 2 आणि जामनाईक क्रमांक 1 हे 1982ला पुनर्वसित झालेलं गाव आहे. आणि मूळ गाव जेव्हा जामनाईक एकत्र असताना आमची जी संत मुक्ता देवी हे जागृत देवस्थान आहे, ही आमची ग्रामदेवता आहे. आणि या ग्रामदेवतेचे अनुभव सर्व समाजाला, या ठिकाणी जाती धर्माचा विषय नाही. या ठिकाणी आमचा 15 ते 16 समाजाचे लोक या ठिकाणी असतात, परंतु विशिष्ट समाजाची ही देवता नसून समस्त समाजाची ही ग्रामदेवता आहे. तो मुस्लिम असो का हिंदू असो का इतर बौद्ध असो, हे प्रत्येक समाज या संत मुक्ता देवीला मानतात. आणि हा शुक्रवार हा दिवस या आमच्या ग्रामदेवतेचा प्रमुख दिवस म्हणून मानला जातो. आणि त्या ठिकाणी भजन कीर्तन असो की दरवर्षी आमच्या या गावाचं वैशिष्ट्य आणि आमच्या ग्रामदेवतेचे आशीर्वादाने दरवर्षी मागील 10 वर्षापासून जे भागवत सप्ताह होते ते सप्ताह हा 7 दिवसाचा असतो, परंतु बऱ्याच ठिकाणी भागवत सप्ताह होतो. ऐकणारे आणि वाचक या ठिकाणी असतात आणि ठराविक 100-150 लोकांमध्ये भागवत सप्ताह होतो. परंतु आमच्या गावाचं वैशिष्ट्य असं आहे, हे सगळं चूल बंद असतो. दररोज सकाळी 1000 लोक जेवण करतात आणि संध्याकाळी सुद्धा 1000 लोक जेवण करतात. म्हणजे 7 दिवस आमच्या गावामध्ये चूल पेटत नाही. हे संपूर्ण जेवण जे आहे महाप्रसाद आहे, हे आमच्या ग्रामदेवतेच्या आशीर्वादाने, संत मुक्तादेवीच्या आशीर्वादाने अखंडपणे आजपर्यंत चालू आहे. आणि एक अजून वैशिष्ट्य म्हणजे जे काही पुढच्या वर्षीचा कार्यक्रम आहे, साधारणतः एक वर्षा अगोदरमध्ये जी तारीख बुक होते, प्रत्येकाला वाटते की आपण या महाप्रसादामध्ये, या भागवत सप्ताहामध्ये सहभाग घेतला पाहिजे, कारण त्या ग्रामदेवतेचे प्रत्येकाला अनुभव आहे आणि या ग्रामदेवतेच्या आशीर्वादाने सुख समृद्धी शांती आमच्या गावामध्ये नांदत असतो. आणि जर आमचा हा मागील 2007च्या पूर्वी हा कोरडवाहू भाग होता, परंतु संपूर्ण आमचा जामनाईक क्रमांक 2 माळपठारावर असून सुद्धा आमच्या गावामध्ये जवळपास 95% ओलीत झालं आणि आमच्या गावामध्ये जवळपास 90% लोक हे निर्व्यसनी आहेत. या ठिकाणी शुक्रवार हा दिवस तो संपूर्णपणे पाळला जातो, तो कोण्याही जाती धर्माचा असो आणि जातीय सलोखा असो, आमच्या गावामध्ये सामाजिक वातावरण असो, धार्मिक वातावरण असो, अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. आज सुद्धा या ठिकाणी हनुमान मूर्तीच्या कलशाचा कार्यक्रम आपण पाहिला आहे, मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम सुद्धा संपन्न होत आहे. अशाच पद्धतीने 10 वर्षापूर्वी हजारोंच्या संख्येमध्ये उपस्थितीमध्ये संत मुक्ता देवीच्या मंदिरात सुद्धा कलश रोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा आज विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची त्या ठिकाणी स्थापना झालेली आहे आणि लीलाबाई पोले यांनी ती मूर्ती समर्पित केली आहे. ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि संत मुक्तादेवीची मूर्ती हा त्या मंदिरामध्ये स्थापन आहे आणि खरोखर जागृत देवस्थान आहे. आणि प्रत्येक भागवत सप्त्यामध्ये विशेष करून मुस्लिम महिला असो की पुरुष असो त्यांची विशेष उपस्थिती असते. ज्या पद्धतीने आपण दर्ग्यावर जातो, ज्यांना दर्ग्याचा अनुभव आहे, सैलानीचा अनुभव आहे, त्याच पद्धतीने आमच्या संत मुक्तादेवीच्या या ग्रामस्थानावर आशीर्वाद आहे आणि सर्वांनी या ग्रामदेवतेला सर्व समाज मानतो आणि हेच आमच्या या ग्रामदेवतेचं आणि.